Hello, welcome back to my YouTube channel. आज मस्त ऊन पडलेलं आहे. आज आहे 12 तारीख आणि आता आज सोमवार, श्रावण सोमवारमधला दुसरा सोमवार. तर आता मी जस्ट मंदिरला जाऊन आलो. पिल्लू इथे बसलेला आहे. काल झाला त्याचा बड्डे आणि रात्री 12:30 वाजल्यापासून असा तापाने फणफणायला लागला, त्यामुळे आज स्कूलला पण गेला नाही. मग दिवसभर काय घरातच होतो आम्ही. आज छान असं ऊन पण पडलेलं, हे पण कामावरती गेलेले. मग विहानला म्हटलं चल आपण मंदिरात जाऊन येऊया. विहानच्या स्कूलकडे जातानाच एक मंदिर लागतं, सो तिकडे जाऊन आलो. जरा त्याला पण थोडा छान वाटलं आणि जस्ट आलो. तर आज vlog बनवण्याचं कारण म्हणजे आज एक व्यक्ती घरी येणार आहे. आम्ही 5 वर्षानंतर भेटतोय. विहानला काल 5 वर्ष झाली आणि आम्ही 5.5 वर्षानंतर भेटतोय. तर त्याचं नाव आहे अनुज. तर अनुज मी जेव्हा 5 वर्षापूर्वी जिथे काम करत होते तिथे माझ्या स्टाफमध्ये तो होता. तर जे माणिकबागमध्ये म्हणजे पारसी एक गेस्ट हाऊस होतं ते मी मॅनेज करत होते. तर तिथे अनुज आणि मी एकत्र काम केलेलं आहे आणि बरेच वर्ष, मला वाटतं एक 4-5 वर्ष काहीतरी आम्ही एकत्र काम केलं होतं. आणि प्रेग्नन्सीनंतर मग मी जॉब सोडला आणि माझ्यानंतर त्याने 1 वर्ष तिथे काम केलं आणि त्याने सुद्धा मग ते काम सोडलं. त्यानंतर त्याचं लग्न झालं. UPचा आहे तो, त्यामुळे त्यांच्या इकडेची लग्न लवकर होतं, त्यामुळे त्याचं लग्न झालं. त्याला आता एक क्यूट अशी मुलगी पण आहे. तर आत्ता तो मला वाटतं एक 3-4 महिने झाले असतील तो पुण्यामध्ये पुन्हा जॉबला लागला, नाहीतर तो लखनौ, गुजरात या साईडला जॉबला होता. तर आता पुण्यामध्ये तो जॉबला आहे, स्वारगेटला. तर मी त्याला म्हणत होते कधीतरी सुट्टी मिळाली तर ये. तर आज फायनली तो येतोय घरी आणि आता हे गेलेले आहेत आणायला त्याला. सो आज 5 वर्षानंतर आम्ही भेटणार आहोत, त्यामुळे छान वाटतंय. खूप साऱ्या मेमरीज आहेत. तो आल्यानंतर खूप साऱ्या गप्पा करू आणि म्हटलं की चला आज ह्या ज्या गोष्टी आहेत या कॅप्चर करूया. आणि इतक्या वर्षांनी भेटतो म्हणजे एखादी व्यक्ती आहे ज्याच्यासोबत तुम्ही बरेच वर्ष काम केलेलं आहात, पुन्हा मग बरेच वर्ष गॅप झालेला आहे, म्हणजे अजिबात भेटणं नाही, बोलणं पण आमचं फोनवर क्वचितच होतं. त्यामुळे पुन्हा आम्ही एकत्र म्हणजे आता पुन्हा आम्ही 5 वर्षानंतर भेटतोय, त्यामुळे आमचं छान असं एक बॉन्डसुद्धा होता. ह्यांच्याच हॉटेलमधला तो एक स्टाफ होता आणि त्यांच्या थ्रू तो माझ्याकडे म्हणजे मी जिथे काम करत होते तिथे कामाला लागला होता. त्यामुळे ह्या सगळ्या अशा ओळखी आहेत. सो चला vlogला सुरुवात करू आणि आता येतीलच इतक्यात ते, तर मी पण तुम्हाला सुद्धा भेटवते. आजा भाई आजा.
चप्पल निकाल.
विहान देख, विहान देख, आजा तुझे भी vlog में ले लेती हूँ.
सारा दिन मोबाइल. मैं तो सारा दिन मोबाइल.
कौन है पिल्लू ते?
उधर बैठ. अनु विहान.
कौन है रे ते?
कौन है विहान?
विहान, मैं अभी तेरे बारे में ही बात कर रही थी.
ए मॅडम के साथ में काम करने के लिए था.
<laughs> कैसा है?
मॅडम मामा सोबत काम करत होता.
बस मस्त है.
अंकल काम करायचे.
कौन है विहान ते? उसको बताया मैंने अभी कौन है, कौन आने वाला है. फैन लाओ, फैन बता, देख, बता बच्चा कैसा है मेरा.
लाईट गेली.
अच्छा है.
अनुज, अभी मेरा बच्चा 5 साल का हो गया और अभी अनुज ने मेरे बच्चे को देखा है. और मैं प्रेग्नेंट थी, कितने महीने की? 3 महीने की प्रेग्नेंट थी तब.
तभी हाँ.
हाँ, तब मैंने जॉब छोड़ दिया था. म्हणजे मी काम सोडलेलं. मी का हिंदीमध्ये बोलते, मी काम सोडलेलं आणि मला ते 4 महिन्यात एवढा त्रास झालेला. मला अनुजने एवढी हेल्प केली, मला जेवण करून देणं, सगळं म्हणजे काळजी घेत होता. कारण की मी तर झोपलेलीच असायचे, मला खूप उलटीचा त्रास होत होता. त्यावेळेस मला अनुजने संध्याकाळी म्हणजे 4 वाजता तो कामावर यायचा, तर तेव्हा मला विचारायचा, मॅडम तुम्ही काय खाल्लंय का? कारण की मी तर झोपलेलीच असायची. मग मी नाही म्हटलं तर तेव्हाच्या तेव्हा मला खाना बना के दिया था अनुज ने. बहुत अच्छा मेमरीज है. और अभी देख, <laughs> गुंडा गुंडा सोचा था क्या? बहुत बदमाश है अनुज, बहुत बदमाश है बच्चा मेरा अनुज. अनुज मला म्हणायचा, मॅडम तुम्हाला जेव्हा मुलगा होईल ना, बाळ होईल ना, मी खूप मारेन, फटके देईन. कहता था ना, बच्चे को मैं मारूंगा, बहुत ये करूंगा, वो करूंगा.
हम्म.
बहुत प्लानिंग की थी क्योंकि हम वापस वहाँ मिलने वाले थे. उसके बाद अभी 5 साल हो गए, 5.5 साल हो गए अनुज.
बट उधर अनुज रहते थे, बहुत अच्छा ही रहता था, है ना? उधर ऐसा का अपना दिन खराब नहीं था.
अच्छा, मेमरीज हमारी अच्छी है उस टाइम की. देख हिंदी देख, मेरा भी हिंदी मैं माझा हिंदी, मेरा हिंदी खराब हो गया अनुज अभी. मी जेव्हा जॉबला लागले तेव्हा माझं हिंदी अजिबातच चांगलं नव्हतं. ह्यांच्यामुळे मी हिंदी किंवा गेस्ट यायचे त्यांच्यामुळे मी हिंदी शिकले आणि आता अभी वापस मेरा हिंदी का ये हो गया. अभी मुझे को हिंदी ही नहीं आती ऐसी टूटी मोटी. अनुज आलाय आणि लाईटच गेले. म्हणजे अनुज आल्यापासून घरात लाईटच नाही, काहीतरी काम चालू आहे त्यामुळे लाईट गेलेली आहे. येईल थोड्या वेळात असं म्हणतायत, सो बघू. आता मी जेवण बनवते. अनुजला माझ्या हातचं जेवण खूप आवडायचं. तेव्हा पण जेव्हा आम्ही एकत्र काम करत होतो तेव्हा माझ्या हातचं जेवण, मग काही असू दे, रोजचं जे साधं जेवण असायचं तेही, मॅडम तुमच्या हातचं मला जेवण खायचं आहे, मग तो जेवायचा. नॉनव्हेज वगैरे सुद्धा त्याला माझ्या हातचं खूप आवडायचं.
तर आज इतक्या वर्षांनी भेटतोय, तर मी त्याला जेवल्याशिवाय कसं पाठवेन. आणि आता श्रावण, माझा आज उपवास पण आहे आणि म्हटलं चला आता जेवण बनवूया. अनुजला छोले खूप आवडतात. आम्ही जेव्हा माणिकबागमध्ये काम करत होतो तेव्हा आम्ही बऱ्याच असं छोले वगैरे बनवलेलं आहे. त्याने सुद्धा छोले पुरी मला स्वतःचं बनवून आम्हाला सगळ्यांना, आम्ही आमच्या मॅडम वगैरे होत्या तेव्हा आम्ही सगळे एकत्र येऊन जेवायचो. स्पेशल असं आमचं एक प्लॅनिंग असायचं की आज आपण हे हे बनवायचं आणि मग सगळे एकत्र येऊन जेवायचं. सो अशी खूप मज्जा असायची. त्यामुळे आज मी छोलेच करणार आहे, कारण की त्याला आवडतात. त्याचबरोबर मेथीची भाजीसुद्धा मी बनवणार आहे. चपाती, डाळ, भात असं एक आज साधं जेवण आहे. सो आता मी जेवणाला लागते आणि आज पटकन जेवण आवरते.
कधी कधी आपल्या आयुष्यात असे काही क्षण येतात जे आपल्याला अजिबात आवडत नाहीत. म्हणजे आत्ता जे आपले दिवस चाललेले आहेत, मग ते बॅड फेज असू दे, गुड फेज असू दे, काही पण ते क्षण आपल्याला आवडत नसतात. पण नंतर जेव्हा आपण मागे वळून पाहतो, फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि आपल्याला ते क्षण आठवतात, तेव्हा वाटतं की अरे ते म्हणजे एक गोल्डन डेज होते. सो मलासुद्धा काही असंच वाटतं. जेव्हा मी जॉब करायचे तेव्हा ना मला असं वाटायचं की यार काम सोडून ना असं घरात बसावं, असं होमसिक झाल्यासारखं वाटायचं. कधी कधी असे मेंटली पण डिस्टर्ब व्हायचे. पण आत्ता 5-6 वर्षानंतर जेव्हा मी पाठीमागे वळून बघते तेव्हा वाटतं की अरे ते दिवस इतके भारी होते ना, मला आता परत ते दिवस हवे आहेत. इतकंच की तेव्हा माझ्या आयुष्यात माझा मुलगा नव्हता, पण आता माझ्या आयुष्यात माझा मुलगा आहे आणि त्यानेसुद्धा माझं आयुष्य खूप चेंज करून टाकलेलं आहे. पण काही गोष्टी ह्या वेळेनुसार बदलतात. सो मी काय करते, एखादा क्षण आठवला की त्यातले चांगल्या गोष्टी आठवते आणि वाईट विसरून जाते.
अनुज, खाना खा के बता मेरे को कैसा है. अनुज के लिए मैंने स्पेशल खाना बनाया है.
अनुज हमारे घर में 2019 में हमारे साथ में था.
दाल है और दाल, छोलेची सब्जी, मेथीची भाजी, चपाती, पापड, भात.
ए,
काय?
2019 में अनुज हमारे साथ में था. उसके बाद
19 का 14 पासून?
ना, 2019 में कोरोना के बाद हम लोग गांव चले गए.
हाँ, अलग हो गए. 14 पासून आहे तो.
19 के बाद हम लोग को अभी मिला ना, 14 के साथ में था और 19 को 5 साल बाद हमें वो मिल रहा है अभी.
हाँ, 5 साल, 5 वर्षांनी. देते ना बाबू. येस.
अनुज खरं तर कॅमेऱ्यासमोर बोलायला खूप लाजत होता, नाहीतर तो तर भयंकर बोलतो. अनुजला मी प्रश्न विचारला की अनुज, तू माझं जेवण मिस करत होतास का? तर अनुजचा रिप्लाय होता, मिस करके क्या करता, मुझे थोडी मिलने वाला था. तर मला हे सांगायचं होतं, पण माझ्या हिंदीची वाट लागली होती म्हणून मला व्हॉइस ओव्हर करावा लागला.
आता वाजलेले आहेत 10 आणि आता अनुज चाललाय. विहान रडतोय, अंकल जा रहे इसलिए. <laughs> खाना कैसा लगा?
अच्छा.
बोलो अभी कुछ तो.
अच्छा लगा.
<laughs> लाजतोय. तर आता अनुज चाललेला आहे. और कैसा लगा अनुज, इतने सालों बाद मिलके?
अंकल बाय बाय कर.
बहुत अच्छा लगा.
अब कब मिलेगा?
देखते हैं अभी next time.
Next month.
Okay, so चलो, अभी अनुज भी चल रहा है.
जाऊ दे अंकल सोडतोय तर.
आता भेटू पुन्हा कधी माहीत नाही. 5 वर्षांनी भेटलो, आता परत माहीत नाही कधी भेटेल, पण आता इथे आहे म्हटल्यानंतर तोपर्यंत मध्ये गावी जाईपर्यंत पुन्हा भेट.
गाडीचं चाक सरळ का नाही काय माहित, पंक्चर झाले का काय.
हां, चलो चलो अनुज, बाय bye.
Bye bye.
मी पण आजचा vlog इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye.
तुझं आलो आम्ही लगेच.